नमस्कार, टीच विथ शान्वीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्वरांचे दोन दोन उच्चार. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहेत की स्वरांचे दोन उच्चार असतात. तर ते दोन उच्चार कोणते असतात आणि त्यामध्ये काय फरक असतो हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा स्वर कोणते कोणते असतात ह्याचे आपण एकदा रिव्हिजन घेऊयात. A E I O U हे स्वर असतात आणि या प्रत्येक स्वराला दोन दोन उच्चार असतात. इंग्लिशमध्ये ज्यावेळी आपण शब्द लिहितो किंवा वाचत असतो त्यावेळी आपल्याला या दोन्ही उच्चारांचा वापर करावा लागतो. तर त्यामध्ये पहिला उच्चार कोणता असतो तर शॉर्ट ओवेल साऊंड म्हणजे ऱ्हस्व स्वर आणि लॉंग ओवेल साऊंड म्हणजे दीर्घ स्वर. ज्या पद्धतीने मराठीमध्ये ऱ्हस्व आणि दीर्घ स्वर असतात किंवा ऱ्हस्व आणि दीर्घ आपण उच्चार करतो, काना मात्रा असेल, सॉरी वेलांटी असेल, उकार असेल तर त्यांचा ऱ्हस्व आणि दीर्घ उच्चार केला जातो. तर त्याच पद्धतीने इंग्रजीमध्ये सुद्धा या स्वरांना ऱ्हस्व आणि दीर्घ असे दोन उच्चार असतात. जनरली त्यांना शॉर्ट ओवेल साऊंड आणि लॉंग ओवेल साऊंड असं म्हटलं जातं. तर आधी पाहूयात आपण की शॉर्ट ओवेल साऊंड कोणते कोणते असतात. तर ऱ्हस्व स्वर किंवा शॉर्ट ओवेल साऊंड हे कोणते असतात? तर A E I O U यांच्यासोबत बघा शॉर्ट ओवेल साऊंड ॲ. आपण जे मुलांना फोनिक साऊंडमध्ये शिकवत असतो ना की याला फोनिक साऊंड म्हणून वाचायचं, आपण फोनिक साऊंडमध्ये काय शिकवतो, ॲला एला ॲ वाचायचं, ईला ए, आयला ई, ओला आ आणि यूला अ वाचायचं. तर हे आपण फोनिक साऊंड थ्रू मुलांना जे साऊंड शिकवतो त्यामध्ये आपण हे शॉर्ट ओवेल साऊंड मुलांना शिकवलेले असतात स्वरांचे. आणि दीर्घ स्वर म्हणजे काय, तर जो काही A E I O U हे जे काही शब्द आहेत ते ॲज it is वाचायचे. म्हणजेच काय, एला एच म्हणायचं, ईला ईच म्हणायचं, आईला आई म्हणायचं, ओला ओच म्हणायचं आणि यूला यूच म्हणायचं. म्हणजे ॲज it is जसे शब्द आहेत तसंच त्यांना रीड करणं म्हणजेच त्यांचे लॉंग साऊंड किंवा दीर्घ स्वर असं म्हटलं जातं. आणि जर फोनिक साऊंड थ्रू त्यांना रीड करणं, फोनिक साऊंड थ्रू वाचणं याला म्हटलं जातं ऱ्हस्व किंवा शॉर्ट ओवेल साऊंड. तर आता हे बेसिक तुम्ही मुलांना सांगायचं आहे. हे माहिती झाल्यानंतर तुम्ही त्यांना पुढे समजावू सांग काही एक्झाम्पल देऊन यांचं रीडिंग कसं करायचं ते समजावून सांगू शकता. हे रीडिंग मुलांना शिकवणं खूप गरजेचं आहे, कारण यामुळे काय होणार आहे की मुलांना ऱ्हस्व आणि दीर्घ किंवा शॉर्ट ओवेल साऊंड कधी वाचायचा आणि लॉंग ओवेल साऊंड कधी वाचायचा, किंवा स्पेलिंग लिहिताना सुद्धा कोणत्या शब्दामध्ये शॉर्ट ओवेल साऊंडचं स्पेलिंग लिहायचं, कोणत्या शब्दामध्ये लॉंग ओवेल, हे लक्षात यायला मदत होते. तर पहिल्यांदा आपण घेतलेलं आहे शॉर्ट ओवेल साऊंड. तर आता ॲ, ए एचा शॉर्ट ओवेल साऊंड काय होतो, तर ॲ. आपण मुलांना फोनिक थ्रू जे वाचायला शिकवतो त्याला शॉर्ट ओवेल साऊंड म्हणायचं, ॲ. आता आपण काय करणार आहोत, त्याचा एचा ॲ हा साऊंड म्हणून हे शब्द रीड करणार आहोत. जसं की सीचा फोनिक साऊंड आहे क, ॲ, ब, कॅब, म, ॲड, मॅड, ब, ॲन, बॅन, ट, ॲग, टॅग, म ॲट, मॅट. तर बघा, तुम्ही बघू शकता की इथं आपण एचा ॲ हा साऊंड रीड केलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट ई. ईचा फोनिक साऊंड काय आहे तर ए. ए ए फोनिक साऊंड आपण मुलांना शिकवतो. शॉर्ट ओवेल साऊंड म्हणजे काय तर फोनिक साऊंड थोडक्यात. वेब, व ए, ए साऊंड म्हणतोय आपण. म एन, ब एड, प एग, ट एस्ट, test, test. Web, men, bed, peg, test. इथं आपण ईचा ए हा साऊंड म्हणलेला आहोत. त्यानंतर नेक्स्ट I. आईचा आपण कोणता फोनिक साऊंड शिकवतो मुलांना तर ई. ई हा फोनिक साऊंड शिकवतो, म्हणून आपण वाचताना सुद्धा ईच म्हणणार आहोत. जसं की ब ईब, बिब, ड ईम, डिम, ल ई लिप, क इड, किड, फ ईग, फिग, स ईट, सिट. त्यानंतर नेक्स्ट ओवेल आहे ओ. ओचा फोनिक साऊंड आहे ऑ. ऑ रीड करतो आपण शब्द वाचताना. ब ऑब, बॉब, प ऑड, पॉड, ड ऑग, डॉग, म ऑम, मॉम, ब ऑस, बॉस. Bob, pod, dog, mom आणि बॉस. नेक्स्ट you. यूचे फोनिक साऊंड आहे अ किंवा शॉर्ट ओवेल साऊंड त्याला म्हणू शकतो आपण. काय आहे तर अ. जसं की ड अब, डब, स अन, सन, न अट, नट, ग अम, गम आणि र अन, रन. तुम्ही बघू शकता की या सगळ्या शब्दांमध्ये आपण यूचा फोनिक साऊंड अ वाचलेला आहे. डब, सन, नट, गम आणि रन. तर हे होते शॉर्ट ओवेल साऊंडचे काही एक्झाम्पल. आता आपण पाहूयात लॉंग ओवेल साऊंडचे काही एक्झाम्पल आणि लॉंग ओवेल साऊंड कसा वाचायचा. तर लॉंग ओवेल साऊंड काय वाचायचा आहे, मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं आहे की ॲज it is जर ए असेल तर त्याला एच वाचायचा आहे. म्हणून इथं आपण लिहिणार ए. एचा साऊंड आपण एच वाचणार आहोत. ए, ब ए बी, बेबी, क एग, केक, र एन, रेन, ड ए, डे, प ए, पे, बेबी, केक, रेन, डे, पे. या पद्धतीने तुम्ही बघू शकता की आपण एचा साऊंड एच वाचलेला आहे. शॉर्ट ओवेल साऊंडप्रमाणे एचा साऊंड ॲ वाचलेला नाही आहे. जर आपण ॲने वाचायला गेलो तर ब ॲ बी, ब बॅ बी या पद्धतीने, किंवा केक कॅक, डे, ड, डॅ या पद्धतीने रीडिंग होईल याचं. म्हणून या शब्दांमध्ये याचा लॉंग वोवेल साऊंड वाचायचा आहे. ई, ईला सुद्धा आपण ईच वाचणार आहोत. ई एक्झाम्पल आहे बी, मीट, बीच. आता तुम्ही बघा, इथं जर तुम्ही शॉर्ट ओवेल साऊंडने हा शब्द रीड करण्याचा प्रयत्न केला की बे, बे होईल, हे मेट, बेच, बे, के होईल. पण इथं काय शब्द आहे हा की, सी. तर या पद्धतीने लॉंग ओवेल साऊंडमध्ये जे काही ओवेल आहे ते ॲज it is वाचायचे. बी, मीट, बीच, की आणि सी. नेक्स्ट I, आईला सुद्धा आपण आईच म्हणणार आहोत. आय, श, I, shine, ल, आईट, लाईट. तुम्ही साऊंडवर लक्ष द्यायचंय. प, आय, पाईन, फ, I, fine, क, आईट, kite. Shine, light, pine, fine, kite. आता इथं आपण आईचा साऊंड ई केलेला नाही आहे, नाहीतर हा शब्द आपल्याला वाचताच येणार. श, ई न, शैन असा पद्धतीने हा शब्द होऊ शकतो. म्हणून हा शब्द पूर्णतः चुकीचा आहे. नेक्स्ट ओ, ओचा फोनिक साऊंड सुद्धा ओच होणार आहे. ओ, जसं की गो, फोन. आता इथं जर आपण ओचा फोनिक साऊंड ऑ वाचला किंवा ओचा साऊंड जर ऑ वाचला तर काय होईल? फॉन. तर हे चुकीचं आहे. Boat, road, coach. Go, phone, boat, road, coach या सगळ्यामध्ये ओचा साऊंड आपण ओ वाचलेला आहे. यू, यूचा साऊंड आता आपण यूच वाचणार आहोत. म युजिक, म music, music. Rescue, rescue, due, duty, ड यू टी, यू म्हणत आहोत आपण. Use, cute, music, rescue, duty, use, cute. तर हे होते ओवेलचे दोन साऊंड, ज्याला आपण म्हणतो शॉर्ट ओवेल साऊंड आणि लॉंग ओवेल साऊंड. तर हे मुलांना शिकवणं खूप गरजेचं आहे. मुलांना जर चांगलं रीडिंग यावं असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हे मुलांना नक्की शिकवा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.